चांगलं लागतंय चवदार. तर म्हणला भाजू नकोस आपल्या मग उकडते.
हां.
म्हणलं बाबा तुझा गॅस पेटवायचा का? मग त्यानं पेटवून दिलं. म्हणलं नको बाबा मीठ नाही लागायचं. म्हणलं फोडते. म्हणलं आता कशाने फोडते? मग त्यानं दिलं कुठलं काय एवढं शिट्टी काढून तिकडं.
हं.
आणि मी आपलं असंच आणि नाव केली होती आणि असं होतं. आणि मला प्रश्न तू तू म्हणला गेल्या गेल्या तुझं तर मला लगीन आठवणाच. हे बघ नाव केली होती आणि परत अशी बसली मी. हे बघ अशी अशी बसली येड्यावानी अशी बसली. आणि म्हणते मरू दे तिकडं. म्हणलं काय करायचं, मस्त बाबा घरी काम केलं. किती दळत होती म्हणलं रोज सकाळच्या आरशी संध्याकाळी आरशी दळायची. मस्त 20 माणसाला भाकरी करून घातली.
हां.
आणि परत म्हणलं बरं बाबा म्हणलं शेंगा उकाडते, शेंगा उकाडते म्हणलं घालते बाया उकडते
हा, तुम्ही ते किचनमध्ये करत होता.
ती फोडते.
हां.
आणि असंच ती बुचडा बांधलेला, केस नाव केलेली, इद्राक येणे नाही खाणे कोण अशीच करते. आणि तिथंच दाखवलं की मला त्यानं नाही सांगितलं.
दाखवलं का तुम्हाला?
तर आमच्या गावात प्रत्येकाच्या मोबाईलवर आल्यावर तिथे म्हणते ती आमच्यात आकाच्या तिकडची ती सगळी त्यांची भावकी आहे ना, जावा भावाची जेवढं त्यांचा बडका वेगळा आहे आमचा वेगळा, त्यांच्यातली सगळी त्या भावकीतली मावशी म्हणते.
हां हां. हं, हं,
आम्ही खालचे, आमचं खाली जुनं घर होतं तिथं राहिलं होतं का नाही, मी सगळ्याच्या अगोदर त्या आळीत गेलेली, म्हणजे माझं लग्न झालं.
हं.
मग सगळी राजवहिनी म्हणाली, सगळी इथं झडती आळीची वहिनी म्हणते.
त्यामुळे सगळे ओळखतात तुम्हाला.
हां, आणि काहीशाची भावकी आमच्या खाली इकडं आहे ना उभ्या का आमच्या शेताच्या तिकडं, त्या मागची सगळी आका म्हणते ती सगळी. आणि आमच्या घरची सगळी आकाच म्हणते, जावा पण पोरं पण, आमची पोरं त्यांची पोरं सगळ्याची पोरं आकाच म्हणते. मग आता चार आळीला चार माझे नाव. मग ते प्रत्येकजण सांगायला मी गेली खाली. तर भरत आबा म्हणते ते अ वहिनी ही बघा या बघा या. म्हणलं काय बघा या? आणि दाखवते ती फोनवर. 2-3 पोरांनी दाखवले. आणि किशनानाच्या तिकडं नाही दाखवलं.
हं.
ती कशाला म्हणते तिथे काय मावशीचं माहीत नाही का त्यांनाही माहीत
हां, ते सयाजी मामाने टाकले ते सगळ्यांना दिसतं.
ती. पण त्याचा फोन म्हणजे आपल्यासारखा असतो, मला ती शूटिंग केलेलं माहीत नाही ना, असं झालं त्याच्यामुळं कळलं नाही मला.
हं, हं.
मी जर म्हणलं असतं ना ते शूटिंग, ए राहू दे बाबा म्हणला.
कोण करतं शूटिंग?
त्याच्या हातात मोबाईल होता, तो असा त्याचा मोबाईल खाली नसतोच.
हो का? हां हां.
असं ती गप्पा मारत असलं का नाही तर ती सारखं असं असतं गोंधळलेलं
हो का?
मग ते आणि त्या बाब नाही त्यानंच केलं.
त्यांनीच केलं, मला वाटलं दुसरं कोणी केलं.
आणि मग ते आपल्या हातात घेतलं, मी आपली बोलते, मला का माहिती शूटिंग करतोय म्हणून. आणि ती एक पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती एका बाबा.